यवतमाळ शहराला पाणीपुरवठा करणारे निळोणा धरण ओव्हरफ्लो झाले आहे. यामुळे यवतमाळकरांची पाण्याची चिंता मिटली असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
यवतमाळ शहरापासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर असलेले निळोणा धरण अखेर ओव्हरफ्लो झाले आहे. सलगधार पावसामुळे धरणाची पाणी पातळी वाढली आहे आणि धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. यामुळे अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या यवतमाळच्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. निळोणा धरण ओव्हरफ्लो झाल्याने आता चापडोह धरणही लवकरच ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे परिसरातील पाणी साठा आणखी वाढेल. या नयनरम्य दृश्यांचा आनंद घेण्याकरिता आणि धरणाच्या भिंतीवरून कोसळणाऱ्या पाण्याचे तुषार अंगावर झेलण्यासाठी अनेक लोकांनी धरणाकडे धाव घेतली आहे. ओव्हरफ्लोमुळे खडखड वाहणाऱ्या वाघाडी नदीच्या प्रवाहाचे आणि धरणातील पाणीसाठ्याच्या काठावर बसून पर्यटक निसर्ग सौंदर्याचा मनसोक्त आनंद लुटत आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या स्थळाचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास व्हावा अशी मागणी यवतमाळकर अनेक वर्षांपासून करीत आहेत. या पर्यटन स्थळाला विकसित केल्यास स्थानिकांना रोजगार मिळण्यासही मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
निळोणा धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे यवतमाळकरांची पाण्याची समस्या सुटली आहे. आता अपेक्षा आहे की प्रशासनाने या निसर्गरम्य स्थळाचा पर्यटन दृष्ट्या विकास करावा.